ए मित्रांनो, माळाला आली बघा. आली म्हणजे काय हिथंच थांबायची नाही. ठेप घेत ठेप घेत आता मी जाय जायचे त्या नंबरात. जुंजळ काढलेलं तिकडं वा. बघा हे आता शर्ट हिंडवत चाललोय आम्ही. ह्यांनी बी हाय तर तेव्हा ते कॅमेरा धरलंय.
<laughs>
हं, मी एकटी लाड गेला बिल गे.
काठी राहिली ग्रांड घ्यायची म्हणून तर दोघं जण यायचा या.
एक मागा एक मोहरा, अजून शर्टासनी रस्ता माहित नाही.
घरापासून जवळजवळ आठ किलोमीटर, आठ नऊ किलोमीटर शेत आहे.
आता दोन किलोमीटर आलो असेल बघा आम्ही आता.
हा, पहिल्यांदाच निघालोय.
लांब आहे तिकडं.
हा,
तिथं डांबरीवर आणलं का आता? डांबरी म्हणजे कचाच रस्ता आहे, पण चांगला चार चाकी जायचा आहे. तिथनं हिथवर रस्ता आहे बघा, खडी जाय त्या मोठ्या मोठ्या. आणि ते रस्ता वलांडला का तिथं यांच्या मामाचं शेत आहे. आणि मामाचं शेत वलांडलं का अजून तितकंच लांब पडेल आहे बघा.
निम्यानं जायचं.
हा, लय लांब आहे अजून बघा.
तर तुम्हाला आज आम्ही नवीन भाग दाखवत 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 जातो बघा, तुम्ही पण असंच बघत राहा.
तरी हम्म हा, आणि आम्ही असं चालत नाही म्हणजे यांना बी कटाळा येत नाही चालायचा.
हा, अगं ये की अगं शर्ट पुढं आली रे, मला ऐकत तकडे मागं काय करते? काय बोर बोरन पोरं पोरं करते अगं.
बोरं लय गोड आहे ते मित्रांनो, बोरं खात होते.
केलं का तुला आणलं ते नडा लागलं या.
मी शर्ट हाणते मागं राहिलेली.
काय माग माग शर्ट राहत नाही, वाटाणे सरळ शर्ट येते ती.
हा.
हा, आता वरण मोकळीच नुसती.
हा, मी हाणते शर्ट, नुसतं मोहर तोंड करून चालताय तुम्ही.
तुझं म्हणू का बघा सांगतो, बोर खाऊ नको, आजारी पडशील.
नाही बारकी पुरकी आहे, पडलं बघा बोर इथं.
पैसे पैसे नाही तर एकतर उगा सारखा आजारी पडून तुमचं दवाखाने बघायचं इथं.
हम्म. नका दवाखाना नका मला, इंजेक्शन करता तिथं.
तू डोकं खाऊ नको, तुला सांगतो नीट शर्ट हांताकडे गेली पलीकडं.
कुत्रा आहे ते.
हा, कोसळा आहे ती.
हा.
या
अर्र, पटलं बघ.
अरे या जा खात खात येते लय पण फास्ट हाण नको.
वाट कोणाकडे आहे?
हाय तू माझ्या मागे ये नुसती.
कुठं राहिलं आपलं रान?
रान लय लांब आहे अजून दोन चार किलोमीटर अजून इथनं जायचं सगळ्यात दमा दमा जायचं.
लय
अगं चाल की कना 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 जरा
शेतातनं चालते की मग मी.
कधी यायचं रान आपलं?
आलोय आता, वाव दोन वाव राहिले या.
कशाचं काय मुलकाचं लांब अजून आहे, कुठं पत्ते नाही अजून रानाचा.
हा, रानाचा पत्ता काय रान गेलं बी कुठं गावाला लगीन करून.
या जरा फास्ट.
तर नाही नाही नांदाय गेलं की रान आपलं.
कुसळातनं घायला आली बर तू.
मी नाही येत गायला, पिशवी माझ्यापाशी काठी, तुम्ही नुसतं मोकळं दोन हात हलवत चालताय मोर.
अगं शेरड किती पळती पुढं तरा तरा बघ की.
पिशवीत पाण्याच्या बाटली आणली ती आता आई तर पेताय की तिथं.
आई तर बाय हिर खांदून पिल मी पाणी.
होय होय, हिर खाजून कोकली नाही का तुम्ही कोकली?
तो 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 काय मला कमी समजते काय?
तुम्ही नाही समजत, लय मोठं काम असते तुम्हाला.
हा, हे कसलं मारा ना इकडे बाग.
हा, आलंय आलंय, बेत वस्तीच्या टाकी दिसायला लागली तर कसं टावर दिसायला लागलाय.
आलंय आलंय रे आपलं शेत आलंय बरं का, आलंय जवळ आलंय बघा. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानं बरं का, बघत राहावं असंच.
हा, मी आ, आले बर का, आले बर का चंद्रात चढली बघा शेरडं आता. अं, आता किती बी खाऊ द्या फुगस तर आपलंच आहे सगळं.
या आपलं काय सगळं पठार ही काढायचं अजून इकडं शेतलं काढलंय बघा.
आ, शेरडानं कसं वाटलं? बघितलं का आपलं रान? याने बघितलं होतं का रान? मग पहिलंच रान होती का?
कुठलं? हा हे तर दोन ताट राहिली ती मोकळीवर हो तशी.
राहू दे आता तेवढी दोन तर मोठी राहिली तुम्ही.
हा
ते आपल्या पेपरने तिकडचा चार.
हे आपलं शेत आहे बघा, आलं बरं का शेतात आता.
आ, खालच्या बाजूने आलो आम्ही इकडून.
पाय दुखायला लागलं फर.
माझं नाही दुखत, लय बोलतात जेल जेल. त्याच्यासाठी असं शरीर पाहिजे किरपाना. हा, किती बी चाललं किती बी पळलं तर काय पाय दुखणार नाही.
आग आग दुखले म्हणून सांग की कशाला मोठं बोलते झाल.
कशाला दुखतंय? दुखलं असतं म्हणजे बसली अशी <laughs> करून.
नऊ किलोमीटर नॉनस्टॉप चाललोय बघा, नॉनस्टॉप.
त्या बिचारानं गमत केली, पळायला तडकते. मला वाटलं लांडगं आलं बघा. मग कशाचं लांडगं? मी अभि मुगाच मुदाम हुक्की दिली तर बिचार टांग उडी मारली. <laughs>
<laughs> किती चेकाळले
तुमची मजा झाल्या मला हसायचं.
असं आहे काय?
मग
म्हणजे मजा बघते म्हणाय माझी.
मग मजा बघणारी बी बायको पाहिजे.
आज शर्टासनी लय बारीक गुदगुले होत असते हा.
मग खायलाच राहणार. आणि चार पाच दिवस झाले घरी सारखी होती कामाच्या निमित्ताने वागरतच ताटूक टाकत होतो नेऊन.
मग काय
आता पाय आज चांगलं मोकळं झालं यांचं.
आता त्याच्या बाला एवढा कोपरा सरत नाही.
हा, आता जाताना पाचला बरोबर इथनं हलवायची. आता किती वाजली या?
आता वाजले की बा सहावा साडे अकरा,
साडे अकराला रानात पोचलो, नऊला निघलेलो घरनं.
दीड तास लागला.
मग आपण आलो, वैस चारलं, वैस थांबलो. पोरं खात पोरं खात पोरं तर लय भारी होती राव.
शिर्डी शिर्डी ती पुढे जाऊ नको, पाणी ठेव की आता खाली वागवतो कशाला बसली
माझं हे दुखायला पाटकाड पाणी वागू वागू.
म्हणूनच खाली ठेव म्हणतोय का. पलीकड चुलत्या रानात सोड नको तिकडं.
नाही नाही, इथनं बांधाय बघा यांच्या बारक्या चुलत्याचा. तिकडं पडेल आहे मोठा चुलता.
मग काय
सगळ्यात आमचा मध्ये आधी.
आपलं वडील मधलं होतं म्हणलं ना आपल्याला मधलाच येणार.
हम्म आय मित्रांनो, पण माळाची आंबाट चिंबाट बोरं खायला मजा येते. या शेरडाच्या निमित्तानं राव आज मला लय बोरं खायला मिळली.
बोर लाल बडेक बरेल मालकडेक लाल बडेक चले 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 चले
हा विचार तर लय आहे, बोलू सुद्धा देत नाही मला.
दहाला पाव किलो दहाला पाव किलो चिट्टी बोरे
किती नावाते लई बोरं
लाय बोरी गळी हे लाल बोलले चिट्टी बोरे म्हणते, चिट्टी बोरे चिट्टी बोरे चिट्टी बोरे हाय का माल लाल बडेक माल कडेक.
आपल्या रानापाशी एक बी बोर नाही.
असं
काढलं रान नीट करताना ना
असं मी बाजारात पहिले विकायचो ग.
बोरं कुठे तुम्ही बटाटे खायचा, लसूण खायचा, आलं खायचा, गाजर खायचा, कांदा खायचा.
बट बटाटे कांदा लसूण एकाच गे. ए पेढा पेढा पेढ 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 बटाट्याला पेढा म्हणायचं.
एवढा मोठा पेढा एवढा
आ लसूण लसूण घ्या बसून. तुला इथे खाली ठोकायची
आ, बसून घ्या बसून, हसून घ्या हसून.
मजा वाटायला लागली चालेल तुला.
लय मजा वाटायली आज मला.
असं आहे काय?
मग पण सुरक्षित शर्ट आणली ना तर भाऊजी ना एखादा लांडगा आला असतं म्हणजे मग काम झालं असं. भाऊजी ना आपलं घेतलं नसतं.
लांडग्याला कशाला देतोय?
आवा हे कलिंगड खायला लागली, कलिंगड बारकी.
कलेकडे नाही तिथे.
द्या की दावा कलिंगड.
अगं शेन्य द्या येड्या टकुरीच्या.
हे कलिंगड आहे ते शेळीनं खाल्लं.
खाऊ दे शेणी शेन्य द्या
कसं लागते ते? चांगली तरी.
शेन्य द्या. खा खाऊ नको तसलं कडू यार लागतं तोंडात चव घालवायची सगळी.
आव ही कलिंगड,
अगं शेन्य दे तर
आ, कलिंगड आहे तर
खा मग आणि घे तोंडाची चव घालवून.
कोण लागतंय?
लडकाल काय लडकाल काय?
लांडगं आलं, लांडगं.
कशाला पिली गाडीला पिली काय?
अहो, गाडीला पळाली आवा.
<laughs> माघारी हाण की जरा शर्ट.
चालली चालली. हा?
त्यांना किती जरी किती जरी किती जरी चारलं त्यांना कमी असतंय.
गेला या गावाय.
अडवून अडवून चालू कसं रानात शेड शेड हाती.
होय.
हा
अरे असलं आत्यानं आपलं पिवळं झालेलं खाल्लं होतं, गुळमाट लागलं होतं.
अगं ते शेन्या होत्या.
मग तुम्ही कसं म्हणताय करू लागतंय?
शेन्याच करू लागते का पिकलेली एकदम गुळमाट लागते.
पिकलं कसं काय नाही?
पिकलं त्याला पाऊस आहे का पाणी पिकायला?
अहो ते कवीला काय म्हणतो ते ह्यात शेंदाड टाकायचं, शेंदाड.
शेंदाळ इगळी वाळकाची मोठी वाळक होती पहिल्या काळात, त्याला शेंदाळ म्हणायची पिकलेल्याला.
हा हा होय, खरबुजावणी लागतं जणू की.
हा हा
मी बसते आता. मित्रांनो, मी दमले बघा आत्ताशी. तुम्ही बी दमला का माझा व्हिडिओ बघून? कमेंट मध्ये सांगा.
बाय सगळ्यांना बाय.